या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत मिशन स्वाभिमान विशेष कर संकलन करणाऱ्या सहासष्ट ग्रामपंचायतींचा गौरव जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत राबविण्यात आलेल्या मिशन स्वाभिमान विशेष कर संकलन मोहिमेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सहासष्ट ग्रामपंचायतींचा जिल्हा परिषद सोलापूरतर्फे सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण सभागृहात पार पडला. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. या मोहिमेचा उद्देश ग्रामपंचायतींचे शंभर टक्के कर संकलन साध्य करणे हा असून दुसरा टप्पा पंधरा नोव्हेंबर नंतर सुरू होणार आहे. संदीप कोहिनकर यांनी घरकुलांची कामे प्राधान्याने पूर्ण करून सोलापूर जिल्हा राज्यात अग्रणी ठेवावा असे आवाहन केले, तर सूर्यकांत भुजबळ यांनी माझं गाव माझं तीर्थ या नव्या उपक्रमाअंतर्गत लोकवर्गणी मोहीम राबविण्याची घोषणा केली. मिशन स्वाभिमान कार्यक्रमाचे संचालन शिवराज राठोड, सुहास चेळेकर यांनी केले. आभार सचिन जाधव यांनी मानले.